नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महायुतीचा धर्म फक्त भाजपानेच पाळायचा का, असा थेट सवाल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष व प्रचाराध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थितांना केला. मात्र याचवेळी नारायण राणे आणि मुख्यमंत्र्यांशी संबंधित प्रश्नांवर बगल देत त्यांनी पत्रकार परिषद आटोपती घेतली. आज अहिल्यानगर येथे भाजपच्या प्रचारानिमित्त आयोजित कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना चव्हाण बोलत होते. अजित पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना चव्हाण म्हणाले की आदल्या दिवशी अजित पवार नेमके काय बोलले हे आधी पाहावे, त्यानंतर त्यांना दिलेले उत्तरही तुम्ही पाहिले का आहे? त्यांनी आधी बोलले म्हणून त्यांना उत्तर देण्यात आलं. त्यांनी बोलू नये, आम्हीही बोलणार नाही, असं म्हणत महायुतीचा धर्म पाळायची जबाबदारी फक्त भाजपाचीच आहे का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थितांना केला. केंद्र आणि राज्यात भाजपाचे सरकार असल्यानं मोठ्या प्रमाणात निधी राज्य व जिल्ह्यांमध्ये येतो. तो निधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातूनही यायला हवा. यासाठी महायुतीचे सरकार सत्तेत येणे आवश्यक आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक प्रभागात प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचत आहोत. निश्चितपणे आम्हाला यश मिळेल आणि अहिल्यानगरमध्ये आमचाच महापौर होईल, असा दावा चव्हाण यांनी केला. उमेदवारी वाटपावर बोलताना ते म्हणाले की अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक वर्षांपासून पक्षाचे काम करणारे पदाधिकारी राहिले आहेत. मात्र महायुतीत जागा वाटप करताना सर्व इच्छुकांना संधी मिळत नाही. मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्याबाबत आणि त्याला दळवी यांनी पाठिंबा दिल्याबाबत विचारले असता मला याबाबत काही माहीत नाही, असं उत्तर चव्हाण यांनी दिलं.
नमस्कार. आज अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आणि त्या निमित्ताने आज अहिल्यानगरमध्ये एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने एक छोटेखानी प्रचार सभा ही घेण्याचं सर्व युतीच्या असणाऱ्या सर्व प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रात एनडीएचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे सर्व शहरं, सर्व महानगरपालिका, या महानगरपालिकांमध्ये एक विचाराचं सरकार येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व ठिकाणी असा प्रयत्न आहे. सर्व प्रमुख नेते मंडळी जे आहेत, महायुतीतले नेते मंडळी आहेत, या ठिकाणी असणारे विखे पाटीलजी असतील, आमदार सम्राटजी असतील, ही सर्व मंडळी हा प्रयत्न करतायत की हे शहर स्मार्ट बनवायचं आहे. या शहरामध्ये अत्याधुनिक अशा सर्व इन्फ्रास्ट्रक्चरला प्राधान्य कसं देता येऊ शकतं यासाठी जास्तीत जास्त निधी केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आणता आला पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त या भागामध्ये प्रयत्न करून उमेदवार जिंकून आणणं आणि युतीचाच महापौर करणं ही या सर्वांची असणारी अतिशय वेगळ्या पद्धतीची भावना ही तुम्हाला आम्हाला सर्वांना मोठ्या प्रमाणात दिसते. खरं तर या ठिकाणी महायुतीच होणार होती, परंतु काही टेक्निकल्स आणि काही बाबींमुळे अंतिम वेळेपर्यंत ते होऊ शकलं नाही. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टी अशी दोघांमध्ये युती झालेली आहे आणि खात्री आहे की युतीचाच महापौर या ठिकाणी बसेल.
66 जागांपैकी 5 जागा बिनविरोध झाल्या, तर यापुढचं काय गणित राहणार?
खरं तर आपण पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्येच सर्व ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या सर्व पक्षाचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती असते की महायुतीचेच सर्व ठिकाणी कार्यकर्ते असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी समोर विरोधकांकडे, महाविकास आघाडीकडे उमेदवारच राहिलेले नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. त्यापैकी खरं तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा 5 युतीचे उमेदवार हे बिनविरोध झाले, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदनही करतो.
असा विषय आहे की जेणेकरून अनेक निष्ठावंतांना उमेदवारी देण्यात आली नाही, बरेच जणांनी नाराजी व्यक्त केली.
एक गोष्ट खरी आहे, अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि इतरही पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी वर्षानुवर्ष आपापल्या भागांमध्ये संघटनात्मक काम करत असतात. या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अपेक्षा अशा असतात की त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु ज्या ज्या ठिकाणी युती किंवा महायुतीच्या संदर्भात निर्णय होतो त्या ठिकाणी त्या सर्वांवरती अन्याय होतो. ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु मी आणि आमची संघटनात्मक सर्व पदाधिकारी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला माहिती आहे की केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही सत्ता आहे, NDA आणि महायुतीची सत्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा युतीचाच महापौर होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकांमध्ये सुद्धा कुठेतरी त्यांना चांगली संधी देण्याच्या संदर्भामध्ये नक्की विचार हा करता येऊ शकतो. त्याचबरोबर जर त्यामधल्या असणाऱ्या काही मंडळींना येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये असणाऱ्या अनेक संधी आहेत की ज्या ठिकाणी वेगवेगळी महामंडळं वगैरे अशी प्रलंबित यासाठीच ठेवली होती की येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला पार पडतील, त्यामुळे त्याच्यानंतरच्या काळामध्ये अशा काही नेते मंडळींना, अशा काही पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी देता येईल.
उद्धव ठाकरे, राज ठाकरेंचा काल मुंबईमध्ये
अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यावर आपण मुख्यमंत्री तक्रार केली आहे. त्यानंतर शिवसेनेने तुमच्या पाठिंबा दिला आहे की महेंद्र दळवी यांनी सुद्धा तुमच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आहे. काय नक्की तक्रार आहे, काय बोललं?
मला ते माहीत नाही काय बोलले ते.
आरोप प्रत्यारोपानंतर अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे आमदार देखील आता रिंगणात उतरलेले आहे. कुठेतरी रवींद्र चव्हाण यांनी महायुतीचा धर्म पाळावा, व्यवस्थित बोलावा असं कुठेतरी आता आमदार देखील प्रतिक्रिया देताना दिसत आहेत.
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, उत्तराला प्रत्युत्तर होतं. तुम्ही कधी थोडंसं तपासून घ्या, आदल्या दिवशी ते काय म्हणाले, ते म्हणाले म्हणून मी ते म्हणालो. महायुतीचा धर्म भारतीय जनता पार्टीनेच पाळावा असं नाहीये. त्यांनी तसं म्हटलं म्हणून त्याला तसं उत्तर दिलं, त्यांनी तसं म्हणू नये, आम्ही बोलणार नाही.
काल मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे
नारायण राणे साहेबांनी निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत. सिंधुदुर्गमध्ये बोलताना ते म्हणजे राजकारणामध्ये कटकारस्थान होतं, त्यामुळे घरी
आज आम्ही अहिल्यानगरमधले अतिशय चांगलं युतीचं वातावरण आहे, त्यामुळे त्याच्या प्रचार रॅलीला मी आलेलो आहे. त्यामुळे ती प्रचार रॅली त्याला तुम्ही मला शुभेच्छा द्याव्यात असं मला वाटतं.
एक प्रश्न असा आहे, मुंबईच्या हाताने स्थान होईल.
धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.